सेना भाजपची युती तुटण्यापूर्वी राज ठाकरेंनी संजय राऊत यांना फोन केला होता. राज ठाकरेंनी त्यांची भूमिका राऊतांना सांगितली होती, तेव्हा तुम्ही संजय राऊतांना विचारा असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. मनसे आणि सेना युती संदर्भातल्या आता नवनवीन गोष्टी समोर येत आहेत, त्या संदर्भातलंच बाळा नांदगावकरांचं हे विधान. वैभव परब आपल्याबरोबर आहे. वैभव, काय म्हणणं आहे बाळा नांदगावकरांचं?
प्राजक्ता, ज्या पद्धतीने गेल्या दोन ते तीन दिवसापासून सेना आणि मनसे युती संदर्भातली जी चर्चा सुरू आहे, अनेक प्रश्नचिन्ह आहेत ते मनसेवर, मनसेच्या पक्षावर उपस्थित केले जात आहेत, राज ठाकरेंच्या भूमिकेवर उपस्थित केले जात आहेत. त्याचबरोबर आज उद्धव ठाकरेंकडून देखील अनेक प्रश्न आहेत ते मनसेवर उपस्थित केले गेलेले आहेत. त्यांना एक उत्तर म्हणून आज बाळा नांदगावकरांनी आपली भूमिका मांडली आहे आणि ही भूमिका त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतरच ही भूमिका मांडली गेलेली आहे. बाळा, बाळा नांदगावकर स्पष्ट म्हणतायत की आम्हाला अजिबात उशीर झालेला नाही किंवा आमची भूमिका जी काय होती ही आम्ही संजय राऊतांना युती तुटण्यापूर्वी सांगितली होती, त्यामुळे राज ठाकरेंची भूमिका काय आहे हे संजय राऊतांना स्पष्टपणे माहित होतं. तेव्हा तुम्हाला जर आमच्या भूमिकेविषयी जर काय शंका असेल, कुशंका असेल तर तुम्ही थेट आता संजय राऊतांना विचारा, असं एक संजय राऊतांकडे बोट आता आहे ते मनसेने दाखवल्याचं बाळा नांदगावकर यांनी सांगितलेलं आहे. प्राजक्ता.
वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीवर.